टेम्पोमधनं अशा बॉक्सेसमध्ये इथे मच्छी आणली जाते. रविवारची मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे ती. हा पंचवीसशेला टायगर प्रॉन्स. हे मांजली कैसा आहे? सौ रुपये का. सौ रुपये का वाटा आहे. हलवा कसा? पाचशेला जोडी आहे. तीनशेला दोन. pramod tondwalkar ह्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन ब्लॉग. तुम्हाला जर हा ब्लॉग जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेल, टायटल आणि व्लॉग हायलाइट्समधून तुम्हाला कळलंच असेल की हा व्लॉग मालाड मच्छी मार्केटचा आहे. आपण आता चाललो आहोत महाराष्ट्र मुंबईमधल्या सर्वात स्वस्त आणि होलसेल मच्छी मार्केट मालाड मच्छी मार्केटमध्ये. आज रविवार असल्यामुळे इथे भरपूर गर्दी असणार. मुंबई उपनगरातले बहुतेक विक्रेते ह्या मलाड होलसेल मच्छी मार्केटमधनं मच्छी घेऊन विकतात. मालाड मच्छी मार्केटमध्ये पहाटे लिलाव पण होतो. इथे टेम्पोमधनं अशा बॉक्सेसमध्ये इथे मच्छी आणली जाते. चला तर आता आपण आत जाऊन बघूया मच्छींची काय प्राईज आहे ते. रविवारची मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे ती. ह्या मालाड मच्छी मार्केटमध्ये स्वस्त, ताजे आणि मोठे मासे मिळतात. होलसेल मच्छी मार्केटमधनं मच्छी घेतल्यावरती डावीकडे तुम्हाला कापून मिळते. इथे आत आल्यावरती मागच्या साईडला तुम्हाला होलसेल मच्छी मिळेल. कोलंबी पाहिजे. कसे कसा वाटा आहे हा? कमी पाहिजे, खूप कमी. नाही नाही घेतो, माहिती आहे प्रमिला ताईला. घेऊन घ्यायला चालू आहे ना कोलंबी. हा कोलंबीचा अर्धा वाटा कसा आहे?
एवढी आता पाचशेला.
नाही, अर्धा वाटा पाहिजे मला, एवढी कोण खाणार नाही.
आता घेऊन टाका.
अरे नाही, ते उद्या संकष्टी आहे, उरली तर ते चालणार नाही.
फ्रीज मध्ये ठेवा.
आता उद्या नाही चालणार ना फ्रीज. हा आठशेला.
पंचवीसशेला, पंचवीसशेला.
हा किती? पंचवीस. हा पंचवीसशेला टायगर प्रॉन्स. कितीला कोलंबी वाटा? कोलंबीचा वाटा कितीला? Five hundred. अरे ये कौन सा मछली है? हाँ भाई, डोमा. ये मांजली कैसा है?
सौ रुपये का.
सौ रुपये का वाटा है. और ये कौन सा मछली है?
डोमा.
डोमा कैसा है ये? अर्धा वाटा कसा?
अडीचशेला दादा.
दोनशेला दे अर्धा वाटा.
दादा माझा महाग आहे मच्छी, अडीचशेला आहे बघ.
हा? हलवा कसा? पाचशेला जोडी आहे.
हा वाटा कसा? दोनशेला जोडी, तीनशे. दोनशेला दे दोन्ही.
एक दोनशेला, एक दोनशेला, मग दोन्ही तीनशेला, मग शंभर कमी केलं ना.
हा
दोनशेची कमी नाही.
कोलंबीचा वाटा कसा आहे हा?
तीनशेला दोन वाटी, सगळी पाचशेला.
तीनशेला दोन. असेच मी नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.